उध्दव ठाकरे हे आधुनिक औरंगजेब आहेत अशा शब्दात खासदार नरेश म्हस्के यांनी उध्दव ठाकरे यांना टोला लगावलाय. बाळासाहेबांना शेवटच्या दिवसात त्यांनी किती त्रास दिला हे सगळ्यांनाच माहीत आहे. राज ठाकरे त्याबाबत अनेकदा बोलले आहेत. औरंगजेबानं सत्तेसाठी आपल्या भावाचा काटा काढला. उध्दव ठाकरे यांनी वेगळं काय केलं असा प्रश्नही म्हस्के यांनी उपस्थित केला. आपल्या सख्ख्या भावांना त्यांनी पद्धतशीरपणे दूर केलं. बाळासाहेबांची वैचारिक संपत्ती त्यांनी सोडली, परंतु इतर प्रॉपर्टीसाठी भावासोबत दावा मांडला. हा दावा कोर्टात गेला. बाळासाहेबांना अखेरच्या दिवसात त्यांनी त्रास दिलाच, परंतु त्यांच्या निधनानंतर शिवसेनेच्या दुश्मनांशी हातमिळवणी करून आताही ते त्यांना यातना देत असल्याचं नरेश म्हस्के यांनी सांगितलं.
या आधुनिक जगातले औरंगजेब आहेत. ज्या पद्धतीने औरंगजेबाने आपल्या वडिलांना आणि आपल्या भावांना त्रास दिला, त्याच पद्धतीने उध्दव ठाकरे यांनी शेवटच्या दिवसात बाळासाहेबांना त्रास दिला, हे नेहमी राज ठाकरे यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यांनी आपल्या वडिलांच्या विचारांची प्रॉपर्टी नाही घेतली, तर त्यांनी आपल्या सख्ख्या भावांना प्रॉपर्टी करता त्रास दिला आणि ते वाद कोर्टापर्यंत गेले हो. शेवटच्या दिवसांमध्ये त्यांनी बाळासाहेबांच्या विचारांचे जे दुश्मन आहेत त्यांच्याशी हातमिळवणी केली हो. बाळासाहेबांच्या दुश्मनांच्या हातमिळवणी बाळासाहेब गेल्यानंतर, म्हणजे गेल्यानंतरही त्यांनी बाळासाहेबांना यातना दिलेल्या आहेत. असे हे उध्दव ठाकरे आधुनिक जगातले औरंगजेब आहेत हो. आपल्या भावांचा सुद्धा प्रॉपर्टी करता त्यांनी काटा काढला. जे आपल्या भावांचे नाही झाले ते जनतेचे काय होणार आहेत?